आजच्या दिवशी तुम्ही हा पदार्थ बनवला आहे का? याचे फारच महत्त्व आहे. आज आहे किंक्रांत. चला तर मग पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे shilpa's magical food secretमध्ये. चला तर त्यासाठी आपण आता बनवून घेऊया उडदाची डाळ, नंतर मुगाची डाळ छानपैकी भिजवलेली आहे. ती अर्धा ते एक तास छानपैकी भिजवून घ्यायची आहे. त्यात हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट, धने जिरे पूड, जिरं पण घालायचे आहे, तीळ, ओवा, मीठ, हळद आणि थोडेसे चवीला लाल तिखट घालून हे वाटण सरबरीत वाटायचे आहे. आजच्या दिवशी ह्या धिरड्यांना किंवा चिल्यांना अतिशय महत्त्व आहे. किंक्रांत उलटवण्यासाठी ही धिरडे आणि चिली आपण बनवली पाहिजे, हे आपली जुनी परंपरा आहे आणि असं केल्याने किंक्रांत मागे लागत नाही असा समज आहे. चला तर मग त्यात आता आपण बाइंडिंगसाठी चना पीठ घालून घेऊया अर्धा चमचा, की जेणेकरून आपले धिरडे छानपैकी तव्यावर खरपूस भाजले जातील आणि कुठेही तुटणार नाहीत. अशा रीतीने गुठळी मोडून सर्व पीठ एकजीव करणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारची धिरडं बनवणं अर्थातच पौष्टिक तर आहेच, पण शिवाय टेस्टी पण लागतात आणि मुलांना आपण टिफिनला पण देऊ शकतो, ब्रेकफास्टला पण खाऊ शकतो. आता अर्थात आपण त्याच्यात घालणार आहोत कांदे, टमॅटो, कोथिंबीर. तुम्ही वाटलंच तर मटारचं वाटणसुद्धा त्यात घालू शकतात आणि धिरड्याला अधिक पौष्टिक आणि हेल्दी बनवू शकतात. असा टिफिन कोणाला बरं नाही आवडणार? रोजच्याच टिफिनपासनं थोडीशी कटकट टिफिनला काय द्यायची याची या गोष्टीमुळे मिटू शकते. तुम्ही वेगवेगळ्या डाळींचा उपयोग करूनसुद्धा ही धिरडी बनवू शकतात, हो की नाही? अशा रीतीने आता आपण इथे पॅन किंवा तवा छानपैकी तेल टाकून गरम करून घेतलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतरच त्यावरती धिरडी व्यवस्थित घालायची आहे, नाहीतर धिरडे तुटण्याची शक्यता असते आणि अर्थातच आपली मेहनत वाया जाऊ शकते, बरोबर ना? आणि सगळ्या बाजूने छानपैकी ते तेल सोडायचे आहे, तेल किंवा तूप तुम्हाला जे वाटेल ते, पण कंजूसी नको हं, थोडंसं कधीतरी चालतं या. <laughs> आता हे धिरडी छानपैकी झाकून मस्त परतल्यानंतर बघा किती खमंग वास येतोय, वाव. हे बघा कलर पण किती सुंदर आला आहे धिरड्याचा. आजच्या दिवशी नक्की करून बघा हं. आणि ह्याच डाळींचा उपयोग केला पाहिजे असं काही नाही, तर तुम्ही दुसऱ्याही डाळींचा उपयोग नक्कीच करू शकता. असा हा पोटभरीचा नाश्ता असेल तर कोणाला आवडणार नाही बरं? ब्रेकफास्ट म्हणा, मधल्या वेळात म्हणा, मुलांच्या टिफिनला म्हणा, तुम्ही ह्या पदार्थ नक्की देऊ शकता आणि नक्की करून पाहू शकतात. आणि हेल्दीशिवाय डाएट रेसिपी म्हणून पण तुम्ही तेलाचा कमी वापर करून तो खाऊ शकतात. बघा तर मग ही आपली धिरडी कशी दिसतायत. आणि असा जर नाश्ता पोटभरीचा असेल, त्याच्यासोबत स्ट्रॉबेरी, वाव, आंबट गोड चवीची, आणि शिवाय ठेचा चटणी जी की मी पातळ लाल मिरचीपासून बनवलेली आहे. जर कोणाला त्याची रेसिपी हवी असल्यास मला कमेंटमध्ये कळवा, मी नक्की त्याची रेसिपी तुम्हाला देईल. अशा रीतीचा नाश्ता नक्कीच पोटभरीचा आणि दिवसभराचं सुरुवात छान करणारा आहे. कसा वाटतोय तुम्हाला नक्की मला कळवा आणि आवडल्यास shilpa's magical food secretला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. नक्की कळवा. Thank you so much.